नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अखेर आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोणत्या तारखेला वितरित होणार, तारीख जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, शासनाने तारीखसुद्धा जाहीर केलेली आहे आणि या तारखेला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तारीख तुम्हाला बघायची असेल तर व्हिडिओ नक्की बघा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही आर्थिक मदतीचा एक महत्त्वाचा स्रोत बनली आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 3 हप्त्यात आर्थिक सहाय्य देण्यात येते. सध्या शेतकऱ्यांना या योजनेचा 8व्या हप्त्याची उत्सुकतेने प्रतीक्षा लागलेली आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेशी संलग्न असलेल्या या योजनेचा निधी वितरणाचा एक विशिष्ट क्रम ठरलेला आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार ते सविस्तर बघूया. राज्य सरकारची ही योजना केवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी असली तरी तिचा केंद्र सरकारच्या PM योजनेशी घनिष्ठ संबंध आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना केंद्राच्या योजनेचा लाभ मिळतो त्यांनाच राज्याच्या योजनेचा लाभ मिळू शकतो. या दोन्ही योजनेमधील योग्य प्रकारे राखणे आवश्यक आहे. म्हणजे PM किसानचे जसे 2000 रुपये आता खात्यात पडले शेतकरी मित्रांनो, तसेच नमो शेतकरी पण लवकरात लवकर पैसे तुमच्या खात्यात पडणार. आता योजनेचा निधी वितरणाची प्रक्रिया काय आहे ते बघूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा निधी वितरण करण्याची प्रक्रिया 3 टप्प्यात पूर्ण होते. प्रथम टप्प्यात केंद्र सरकारकडून PM किसान योजनेचा हप्ता देशभरातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केला जातो. यावर्षी 19 नोव्हेंबर 2025 रोजी केंद्र सरकारने PM किसान योजनेचा 21वा हप्ता म्हणून प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता 2000 रुपयाचा वितरित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा निधी थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतो, त्यामुळे कोणताही भ्रष्टाचार किंवा मध्यस्थी होण्याची शक्यता कमी असते. दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्र शासन केंद्र सरकारच्या PM किसान पोर्टलवरून अद्यापही लाभार्थ्यांची यादी डाउनलोड करते. या यादींची अत्यंत काळजीपूर्वक आणि सखोल पडताळणी करून यामध्ये इलेक्ट्रॉनिक KYC म्हणजेच eKYC <laughs> पूर्ण केली जाते. आधार कार्ड बँक खात्याशी योग्यरित्या जोडले जाते. त्यानंतर National Payment Corporation of India mapping पूर्ण झाले आहे का आणि पेमेंटची स्थिती तपासली गेली जाते. केवळ ज्या शेतकऱ्यांना केंद्राच्या हप्त्यासाठी पात्र ठरवले जाते त्यांनाच राज्य सरकारच्या योजनेसाठी पात्र मानले जाते. शेतकरी मित्रांनो, इतरांना या योजनेचा लाभ मिळत नाही. तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यात ही सर्व पडताळणी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर राज्य शासन नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याला औपचारिक मंजुरी देते. त्यानंतर पात्र लाभार्थ्यांची बँक खात्यात थेट निधी हस्तांतरित केला जातो. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर केले जातात. आता हप्ता कधी मिळणार ते सर्वात मोठी बाब आहे शेतकरी मित्रांनो, ते पुढे सांगितलेलं आहे. या संपूर्ण प्रक्रियेला अनेक प्रशासकीय पायऱ्या पार करावी लागतात, त्यामुळे केंद्राचा हप्ता मिळाल्यानंतर लगेच राज्याचा हप्ता मिळत नाही. काही वेळेची अपेक्षा ठेवणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो.
आता महत्त्वाचा मुद्दा आहे की 8वा हप्ता कधी मिळणार. शासकीय कार्यपद्धती, प्रशासकीय प्रक्रिया आणि मागील हप्त्याच्या वितरणाचा अनुभव या सर्व विचारात घेऊन शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता 20 डिसेंबर 2025 पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पडणार. म्हणजे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पडणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील परिस्थिती वेगवेगळी असल्याने काही जिल्ह्यांमध्ये लवकर तर काही जिल्ह्यांमध्ये थोडा उशीर होऊ शकतो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यात एकाच वेळेत पैसे येतील असे नाही. 20 डिसेंबर रोजी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये लवकरात लवकर पैसे येतील आणि जे पात्र शेतकरी आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर 2000 रुपये हवे असतील तर तुमचे डॉक्युमेंट, तुम्ही लाभार्थी आहे की नाही हे सुद्धा असणे गरजेचे आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.